नमस्कार मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल 15 दिवस झाले ताईचे व्हिडिओ आले नाहीत, पण अशी काही घटना घडली आहे की त्याच्यातून उभं राहणं सहज शक्य नाही आहे, पण उभं राहण्याचा प्रयत्न करते. आजपर्यंत तुम्ही जसा मला सपोर्ट केलात ह्याच्या पुढे असाच सपोर्ट करा. आजपासून आहे ना व्हिडिओला स्टार्ट करते आहे. माझ्याकडे शूट व्हिडिओ होते ते अगोदर मी अपलोड करते आहे. आणि या ताईला सपोर्ट करा, व्हिडिओ आवडले तर सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? बघा हे आहे ना डोशाचं सुकं पीठ आहे. हे पीठ मी कसं तयार केलं आहे ना, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता बघितलात तर तुम्हाला हा व्हिडिओ कळेल. हे डोशाचं पीठ मी कसं तयार केलं आहे ना, व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा. बघा हे एवढंच पीठ मी आता वापरतीये. अगदी झटपट होणारा dosa आहे आणि जाळीदार. बघा मी एक वाटी आहे ना उडदाची डाळ घेतलेली आहे. ही बघा उडदाची डाळ घेतलेली आहे. डाळ ह्या डब्यामध्ये टाकतीये मी आणि त्याच भांड्यानी मापून आहे ना 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. दाखवते मी तुम्हाला. हे बघा मोजून आहे ना 2 वाटी तांदूळ घेते. आणि आता हे आहे ना मी 4 तास भिजत ठेवणार आहे. डाळ आणि तांदूळ वेगवेगळे ठेवणार आहे. प्रमाण घेतलंय मी 1 वाटी उडदाची डाळ आणि 2 वाटी तांदूळ. तर आता हे छान मी 4 तास भिजत ठेवते. बघा भरपूर पाणी टाकून आहे ना हे भिजत ठेवायचंय. बघा हे मी डाळ आणि तांदूळ भिजत ठेवलेले आहेत. हे 4 तास भिजत ठेवणार आहे, न धुता ठेवलेले आहेत. तुम्ही हे तांदूळ कोणतेही वापरू शकताय, बासमतीचा सुद्धा तुम्ही वापर करू शकताय. तर हे आता मी बाजूला ठेवते 4 तासासाठी. मित्रांनो बघा 4 तास झाले होते डाळ आणि तांदूळ ठेवून. तर आता हे मी छान धुवून घेते आणि पाणी पूर्ण काढून टाकतेय. बघा डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आहे ना ह्यांना मी जाळीमध्ये काढून घेते आणि पूर्ण पाणी नितळवून छान वाळवून घेणार आहे. जाळीमध्ये बघा हे नितळवून घेते डाळ आणि तांदूळ. डाळ आणि तांदूळ आपल्याला एकत्रच नितळून घ्यायचे आहे ते.
पाणी सगळं नितळलं ना की आपल्याला हे सुती कपड्यावरती छान सुकत घालायचे आहेत. ऊन जर असेल तर कडक उन्हामध्ये सुकवायचे आहेत किंवा आपल्या पंख्यावरती सुद्धा खूप छान सुकले जातात. बघा हे डाळ आणि तांदूळ मी नितळवून घेते अगोदर. पूर्ण पाणी जाऊन द्यायचे आपल्याला. बघा पाणी पूर्ण नितळवून गेलेलं आहे. आता आहे ना ही डाळ आणि तांदूळ छान आपल्याला हे आहे ना सुकवून घ्यायचंय. बघा हे छान पसरवून घेतलेलं आहे मी. आता ऊन नाहीये, मी घरातच सुकवणार आहे ना, पण तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही उन्हामध्ये छान सुकवून घ्या. मित्रांनो अगोदर मी 4 तास तांदूळ आणि डाळ भिजत ठेवले होते. त्याच्यानंतर स्वच्छ धुवून छान सुकवून घेतलेत. बघा एक ऊन छान लागून दिलेलं आहे. तुम्हाला आवाज येत असेल, अगदी कुडकुडीत सुकलेत बघा. मी काल प्रमाण तुम्हाला सांगितलं होतं. मी 1 वाटी डाळ घेतली होती आणि 2 वाटी तांदूळ घेतले होते. आता ही 1 वाटी डाळ म्हणजे पाव किलो डाळ घेतली होती आणि अर्धा किलो तांदूळ घेतले होते. आता हे छान सुकलेलं आहे. आता हे बारीक वाटून घेणार आहे. बघा आता हे आहे ना मिक्सरला मी थोडं थोडं टाकून बारीक करून घेते. मग आपलं पीठ आहे ना छान तयार झालेलं आहे. जेव्हा आपण डोशाचं पीठ तयार करतो ना त्यावेळेस काय होतं, डाळीमुळं मिक्सर खराब होण्याची भीती असते. तर आता मी हे चाळून घेते थोडंसं. बघा हे पीठ आहे ना मी माझ्या लेकासाठी बनवते. मुलं बाहेर असली ना की त्यांना भाकरी पोळी बनवता येत नाही, पण असं पीठ जर बनवून दिलेलं असेल तर ते dosa घरी बनवू शकतात आणि अगदी पटकन. बघा चाळून घेतल्यानंतर आहे ना एवढा चाळ राहिलेला आहे, तोही बारीक छान करून घेणार आहे. आपलं पीठ किती छान तयार झाले. माझ्या लेकीने हा पराक्रम केलेला आहे चाळण्याचा.
सगळं पसरले ते.
बघा हे पीठ आहे ना आपल्याला बारीक छान वाटून घ्यायचंय. जे जाडं भरडं वाटतंय ना ते परत परत आपण वाटायचंय. आणि हे पीठ आहे ना कमीत कमी 2 ते 3 महिने छान टिकतं आणि याचे डोसे सुद्धा खूप छान होतात. आता बघा जे हे जाड राहिलेलं आहे ना ते सुद्धा मी बारीक करून घेते. मग चाळून घेतल्यानंतर पीठ किती छान तयार झाले. मी हे पीठ चक्कीत दिलेलं नाहीये, घरीच दळलेलं आहे, कारण लेक जायला निघणार आहे. बघा हे छान पीठ सगळं बारीक झाले, पण तुम्ही हे चक्कीतून सुद्धा दळून आणू शकताय, अगदी सोपी पद्धत. आता हे गरम असल्यामुळे ना थोडा वेळ मी असंच ठेवून देणार आहे, नंतर त्याला व्यवस्थित पॅक करून देणार आहे. बघा हे जे डोशाचं पीठ मी एवढंच घेतलेलं आहे सध्या. पाणी टाकून आहे ना फक्त 5 मिनिटं मी हे भिजत ठेवणार आहे. बघा ह्याच्यात आपल्याला ना काहीच टाकायचं नाहीये. तुम्हाला बबल दिसत असतील, कारण जसं आपण डोशाला पीठ ठेवतो ना तसंच हे पीठ तांदूळ आणि डाळ ठेवून दिली होती बघा. फक्त जर तुम्हाला वाटत असेल ना तर याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस बनवणार आहात त्यावेळेस थोडेसे पोहे टाकलेत ना तर त्यांची टेस्ट आणखीन वाढणार आहे. हे बघा छान भिजवून ठेवलेलं आहे. एक फक्त 5 मिनिटं मी असंच हे ठेवून देते. मुलं जी बाहेर असतात ना त्यांच्यासाठी अगदी सोपी Recipe आहे. मित्रांनो बघा पाणी टाकून अगदी मी छान पीठ तयार केलेलं आहे. दोघांचं छान भागणार आहे याच्यामध्ये. आता हे 5 मिनिटं पीठ बाजूला करून ठेवते. तोपर्यंत आहे ना हे लेकासाठी बनवलेलं पीठ आहे हे त्याला पॅकिंग करून देते. मित्रांनो बघा हे पीठ ठेवलं होतं मी. तुम्हाला जर असं वाटत असेल इनो टाकावा तर तुम्ही टाकू शकताय, पण मी इनो वगैरे काहीच टाकत नाही, कारण हे 4 तास छान भिजलेलं पीठ आहे आणि छान सुकवून घेतलेलं आहे. आपण जसा dosa बनवतो ना तसंच हे dosa तयार होतो. आणि उलट आहे ना आपल्याला पीठ ठेवायला विसरलो म्हणून असं काही गरज पडत नाही. लेकीला देते म्हणून थोडंसं वरून तिखट टाकते बघा, थोडंसं मीठ टाकते.
बघा आपला dosa किती छान तयार झालेला आहे. जाळी पण बघा किती छान आलेली आहे त्याला. हल्ली काय होतं ना, आपण मार्केटमध्ये पीठ मिळतं म्हणून लगेच आणतो, पण असं जर घरच्या घरी केलं तर ते खूप छान डोसे आणि मेन म्हणजे चवीला असतात. बघा आपला पहिला dosa तयार झालेला आहे. बघा मी हे लेकाला दाखवते, त्याच्यामुळे छोटे छोटे काढून दाखवतेय, म्हणजे तो तिकडे बनवून खाऊ शकतो. सगळे बनवून घेते बघा. मगाशी पीठ आहे ना मी लेकाला दाखवण्यासाठी घट्ट ठेवलं होतं. दोन जे डोसे काढले ते थोडेसे जाडसर काढले, कारण मुलांना पटकन जमणार नाही. आणि नंतर बघा मी पिठामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि असं पातळ करून घेतलेलं आहे. बघा आपला dosa किती पातळ झालेला आहे, आहे की नाही. आपण जसे नेहमी पीठ ठेवून करतो तसंच हे पीठ एका वाटीमध्ये बघा मी एकच चमचा पीठ घेतलं होतं. कमीत कमी 6 ते 7 डोसे झालेले आहेत. बघा एकदम पातळ टाकलेला dosa सुद्धा आपला किती छान तयार झालाय.
खाऊन दाखवते जरासा छोटूसा पाट.
मित्रांनो बघा डोसे किती अप्रतिम तयार झालेले आहेत. बघा हे ताजं पीठ आहे. हे पीठ तुम्ही अर्धा एक तास जरी ठेवलं ना तरी ते डोसे अप्रतिम चवीला लागतात. पीठ कसं तयार केलं हे तुम्ही बघितलं, त्याचबरोबर तयार पिठाचे डोसे बनवलेलेही बघितले. तर ही Recipe तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आणि ही पीठ बनवण्याची पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर तुमच्या घरी नक्की बनवून बघा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा ही Recipe शेअर करा. आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक, कमेंट शेअर करा. Thank you.